सत्ताधारी भाजपची ताकद, मुख्यमंत्रीपद असलेल्या शिवसेनेची रसद, उपमुख्यमंत्रीपद असलेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची फळी घेऊन धाराशिवमधून राष्ट्रवादीच्या अर्चना पाटील या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. तर ताकदवान महायुतीला पराभूत करण्यासाठी ठाकरेंच्या शिलेदाराने अर्थातच ओमराजे निंबाळकरांनी आपल्या निष्ठेची सारी ताकद रस्त्यावर उतरवली. युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरेंना बोलावून रोहित पवार आणि अमित देशमुख यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. मात्र सारी ताकद लावूनही उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ठाकरेंना टेन्शन देणारी बातमी समोर आली आहे. ओमराजेंची उमेदवारी धोक्यात आली आहे, पण कशामुळे पाहूयात. धाराशिव लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरेंनी ओमराजे निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केली. तर महायुतीत अनेक खल झाल्यानंतर ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजेच अजित पवार गटाच्या वाट्याला गेली. उमेदवारांच्या अनेक नावांमधून अखेर भाजप आमदार राणा जगजितसिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्यामुळे तिथे ओमराजे विरुद्ध अर्चना पाटील अशी चुरशीची लढत होतीये. पण आता याच वेळी धाराशिवमधील ठाकरेंच्या शिलेदाराच्या अडचणीत वाढ झाली आहे. ओमराजे निंबाळकर यांनी मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल केला, पण आता त्यांच्या अर्जात चुका आढळून आल्यात. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अर्चना पाटलांच्या अर्जातही चुका निघाल्यात. त्यामुळे ओमराजेंसोबत अर्चना पाटीलही गोत्यात आल्यात. धाराशिव लोकसभेची निवडणूक तिसऱ्या टप्प्यात होणार आहे. सात मे रोजी इथं मतदान होईल. त्यामुळे मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्यात आले. मात्र अर्जात चुका निघाल्यानं दोन्ही उमेदवारांना नोटीस बजावण्यात आली आहे. चुका दुरुस्त करण्यासाठी एकोणीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. जर एकोणीस एप्रिल पर्यंत चुका दुरुस्त झाल्या नाही तर ओमराजे आणि अर्चना पाटलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही उमेदवारांना समजही दिली आहे. त्यामुळे मैदानात उतरण्याआधीच ठाकरेंच्या गडाला तडे गेलेत, कारण ओमराजे हा ठाकरेंचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखला जातो. शिवाय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही ओमराजेंनी भाजपच्या राणा जगजितसिंह पाटलांचा मोठ्या फरकाने पराभव केला होता. यंदा मात्र राणांच्या पत्नी ओमराजेंच्या विरोधात उभ्या आहेत. पण फरक एवढाच की ओमराजे मशाल चिन्हावर आणि अर्चना पाटील घड्याळावर लढणार आहेत. त्यामुळे धाराशिवमध्ये टिकटिक वाजते की मशाल पेटते हे पाहावे लागणार आहे. असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.